नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नांदेड जिल्ह्यातील लोहा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या लोहा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत लोहा तालुक्यातील सोनखेड, कलांबर, कापसी बुद्रुक आणि लोहा या महसूल मंडळाबरोबरच लोहा नगरपालिका आणि कंधार तालुक्यातील उस्माननगर आणि लोहा नगरपालिकेचा समावेश या लोहा विधानसभा मतदारसंघात होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या लोहा विधानसभा मतदारसंघास 88 क्रमांक दिलेला आहे. हा लोहा विधानसभा मतदारसंघ जरी नांदेड जिल्ह्यात येत असला तरी लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीने हा लातूर लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे. नांदेडमध्ये एकूण 9 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 2 विधानसभा मतदारसंघ हे हिंगोली लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत, आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं. आणि नांदेड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ आणि उर्वरित 1 विधानसभा मतदारसंघ लोहा विधानसभा मतदारसंघ हा लातूर लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे. आणि या लातूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा लोहा विधानसभा मतदारसंघ ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. अगदी उत्तरेला हा येत असल्याचं आपल्याला दिसून येते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या लोहा विधानसभा मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षाचे श्यामसुंदर शिंदे हे विजयी झाले होते. त्यांना 1,01,668 मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शिवकुमार नारंगळे यांचा पराभव श्यामसुंदर शिंदे यांनी केला होता. शिवकुमार नारंगळे यांना 37,306 मते मिळाली होती आणि अशा प्रकारे 64,362 मताच्या मताधिक्याने श्यामसुंदर शिंदे हे 2019च्या विधानसभा निवडणुकीत या लोहा विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. या 2014च्या विधानसभा निवडणुकीत श्यामसुंदर शिंदे यांचे मेहुणे प्रताप पाटील चिखलीकर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि 2019ची विधानसभा निवडणूक या लोहा विधानसभा मतदारसंघात बहिणी विरुद्ध भाऊ अशी लढत आपल्याला बघायला मिळाली. म्हणजे जरी लढत श्यामसुंदर शिंदे आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांच्यात झाली असली तरी BJPमध्ये गेलेले प्रताप पाटील चिखलीकर आणि श्यामसुंदर शिंदे यांच्या पत्नी या प्रताप पाटील चिखलीकर यांच्या बहीण आहेत आणि म्हणून आपल्याला या 2019च्या विधानसभा निवडणुकीत या लोहा विधानसभा मतदारसंघात बहिणीने भावाच्या विरुद्ध प्रचार केलेला आपण बघितलेला आहे. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. प्रताप पाटील चिखलीकर हे शिवसेनेचे उमेदवार होते तेव्हा 2014ला आणि त्यांनी भाजपचे उमेदवार मुक्तेश्वर धोंडगे यांचा पराभव केला होता. तर तिसऱ्या क्रमांकावर शंकर अण्णा धोंडगे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार होते. तर काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते या 2014च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. पुढं 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रताप पाटील चिखलीकर हे भाजपकडून विजयी झाले आणि म्हणून 2019च्या विधानसभा निवडणुकीत युती आणि आघाडी झाली होती, म्हणजे भाजप आणि शिवसेना यांची युती आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांची आघाडी, आणि मग ही जागा युतीकडून शिवसेनेला सुटल्या कारणाने पूर्वी 2014ची निवडणूक मुक्तेश्वर धोंडगे यांनी भाजपकडून लढवली होती आणि मग शिवसेनेला सुटल्या कारणाने ते शिवसेनेकडून 2019ची मुक्तेश्वर धोंडगे हे ह्या लोहा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढले.
मोदींनी देखील त्यांच्यासाठी प्रचारसभा घेतली होती, परंतु त्याचा फायदा झाला नाही आणि श्यामसुंदर शिंदे हे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार विजयी झाले आणि दुसऱ्या क्रमांकाचे मते वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, तर तिसऱ्या क्रमांकावर शिवसेनेचे मुक्तेश्वर धोंडगे होते आणि आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसला ही जागा सुटल्या कारणाने राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप धोंडगे हे चौथ्या क्रमांकावर होते. आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.